श्रीराम. रामकथा प्रिय अंजनी तनया, आता बहु सत्वर यावे, करा अलंकृत आसन शुभ हे, दिधले आम्ही सद्भावे. काल आपण बघितलं, रामाने जिथं श्रीराम आणि लक्ष्मण सीता झोपलेले होते त्या इंगुद वृक्षाला आणि तृणशय्येला नमस्कार केला, तसा गुहकाने पण नमस्कार केला आहे. गुहकाचं बोलणं ऐकून भरत म्हणाला, तुझं श्रीरामाविषयीचं शुद्ध प्रेम, त्याच्याविषयीची सूक्ष्म निष्ठा, श्रीराम भावाने वृक्षाला आणि तृणशय्येला वंदन करणं, खरोखर तू या त्रिभुवनामध्ये धन्य आहेस. तुझ्यावरती श्रीराम संतुष्ट झाल्यामुळे तुझा देहभाव संदेह सगळा नाहीसा झाला आहे. गुहकाची ही रामाविषयीची अनन्य भक्ती बघून भरताला गुहकाविषयी अत्यंत प्रेम वाटून ते जीवलग मित्र झाले. कौसल्येला श्रीरामाचे वनातले जीवन ऐकून अतिशय वाईट वाटलं. कैकेयीनं सख्खे सावत्र सर्वांनाच दुःखी केलं, हे विचित्र केलं. भरत वशिष्ठादी आणि सर्व सैन्यांना गंगापार करण्यासाठी गुहक सर्व निषादांना नावा सजवून मऊ आसनं घालून तयार करण्यासाठी सांगतो. वशिष्ठांना वंदन करून आपली कृपा असो द्यावी म्हणून आशीर्वाद मागितले. वशिष्ठांनी आनंदाने त्याच्या डोक्यावरती हात ठेवून गंगातीरी आले. सर्वजणांनी वाद्यांच्या गजरामध्ये गंगा पार केली. गुहक भरताबरोबर वाट दाखवण्यासाठी गंगापार करून गेला. मुमुक्षू साधकाला साधनेमध्ये जशी प्रीती असते तशी गुहकाला श्रीरामभक्ती होती. त्यामुळं अतिनिष्ठेनं मार्ग शोधत श्रीरामाला भेटण्यासाठी भरताबरोबर निघाला. या ठिकाणी अयोध्याकांडातला भरतवनाभिगमन गुहक संवाद नावाचा 12वा अध्याय संपूर्ण होतो. 13वा अध्याय. भरतानं गंगातीरी संध्यास्नान करून पुढं त्रिवेणी संगमाकडे निघाले. त्रिवेणी संगम पाहताच भरत शत्रुघ्नानं वंदन करून पादत्राणं काढून चालू लागले. तीर्थस्थानी स्नान करून पिंडदान, पितृतर्पण असे विधी करून गोदान, तीर्थवासी जनांना द्रव्य अर्पण करून सर्वांना तृप्त केले आणि मला श्रीराम भेटावा म्हणून ब्राह्मणांचे आशीर्वाद घेतले. भारद्वाज मुनी श्रीरामाला सामोरे जाऊन आश्रमामध्ये नेऊन श्रीरामाला सुखी केले. त्या आश्रमामध्ये भरताने जाण्याची इच्छा व्यक्त केली. सर्व सैन्य गंगातीरी ठेवून वशिष्ठादी ऋषी आणि भरत शत्रुघ्न आश्रमाकडे निघाले. भारद्वाजांनी उठून वशिष्ठादी ऋषींना लोटांगण घातलं. भरत शत्रुघ्नानं वंदन केलं. क्षेमकुशल झाल्यावरती भारद्वाज भरताला म्हणाले, निर्वैर राज्यलोभासाठी सर्व सेना तयार करून रघुनाथाशी युद्ध करून त्याला मारू पाहतोस का?
तू पापी आणि मूर्ख असून असं केलंस तर दुःख पावशील. श्रीराम देव दैत्य दानवानेही अजिंक्य आहे. श्रीरामाचा क्रोध म्हणजे सर्व सृष्टी आटून जाईल. लक्ष्मणालाही क्रोध आला तर तो सर्वांचे प्राण घेईल. तेव्हा हे भरता, माझं ऐक, आत्ता तू अयोध्येला परत जा. 14 वर्ष राज्य करून मग श्रीरामाला शरण जा. भरद्वाजांचं वचन ऐकून वज्राप्रमाणे अतितीक्ष्ण हृदयामध्ये भेदलं. भरताला अतीव दुःख झालं. कैकेयीच्या राज्यलोभापायी मला श्रीरामाचा वैरी केलं. भरत वनामध्ये श्रीरामाचा घात करेल असा सर्वजनांचा अपवाद माझ्यावरती होऊन सर्व साधू संतांनाही वैरी झालो आहे. अपयश आणि अपकीर्ती माझी झाली आहे. आता हे सर्व मला सहन होत नाही. मला माझ्या पापाची समाप्ती म्हणून मला देहांत प्रायश्चित्त द्या, असं म्हणून अत्यंत दुःख आणि अश्रुपूर्ण नयनानी भरद्वाजांना साष्टांग नमस्कार केला. भरताचं बंधुप्रेम पाहून भारद्वाजांचे सर्वांग रोमांचित झालं आणि तुझे श्रीरामाविषयीचे अद्भुत प्रेम आहे, तू धन्य धन्य आहेस म्हणून अत्यंत हर्षानं दोन्ही हातांनी त्याला उचलून घेतलं. श्रीरामाविषयी ज्यांना अनन्य भक्ती आणि प्रीती आहे त्यांच्याबद्दल मला अत्यंत समाधान असून त्यांचं मी नित्य ध्यान आणि पूजन करतो. हे माझे वचन सत्यमान. आणि हे भारद्वाजांचे म्हणणं ऐकून तेथील ऋषीगणांनाही आनंद झाला आणि त्यांनी जय जयकार केला. वशिष्ठ म्हणाले, मी भरताला राज्य द्यायला गेलो तर माझ्या चरणांना स्पर्श करून अत्यंत निर्धाराने म्हणाला की अभिषेक रघुनाथाला न करता मला केला तर माता पिता सद्गुरूंना घात केल्यासारखा आहे आणि मी राज्योपभोग म्हणजे मी मातेला पारखा होईन, असं म्हणून रघुनाथालाच अभिषेक करण्यासाठी आणि त्याला परत आणण्यासाठी भरत वनामध्ये निघालेला आहे. वशिष्ठांचं वचन ऐकून भारद्वाजांना अत्यंत विस्मय वाटून अत्यंत समाधान झाले. वाल्मिकींच्या आज्ञेप्रमाणे भगवत भक्तांना आलिंगन दिलं तर जीवाशिवाला समाधान होऊन शरीर पावन होतं म्हणून प्रेमानं भक्तीनं आलिंगन दिलं. वशिष्ठांना वंदन करून पूजेचा स्वीकार करावा असं म्हणून भरत आणि वशिष्ठांच्या बरोबर सर्व ऋषी मुनी आणि सर्व सैन्याला घेऊन भोजनाला यावे म्हणून आमंत्रण दिलं. सर्व ऋषींच्या पूजनाची, भोजनाची आणि सर्व सैन्यासह राहण्याच्या व्यवस्थेसाठी कामधेनू मागून आणली तर जमदग्नीप्रमाणे होईल आणि राजांना तिचा मोह पडेल म्हणून त्यांनी ध्यान करून स्वर्गच पृथ्वीवरती आणला. अश्वशाळा, गजशाळा, गोशाळा, राहायला सुद्धा सुंदर घरं सर्वांना दिली. बसायला चौथरे, विश्रांतीसाठी अत्यंत विशाल अशा विश्रामशाळा.
चित्रवन, नंदनवन, खांडवनामुळं आश्रम शोभायमान झाला. दूध, दही, तूप, मधाची परिपूर्णता, षड्रस पक्वान्न, आमरस, नानाविध पक्वान्न पाहून राजे आणि ऋषीजन विस्मय पावले. ऋषींच्या पूजेसाठी चंपक, मांदार, पारिजातक इत्यादी विविध रंगांची आणि सुवासिक सुमन संभार, शुद्ध चंदन उगाळून सोन्याच्या रांजणामध्ये भरलेले षड्रस दिव्यान्न, नानाविध पक्वान्नानं सुवर्णाची ताटं भरलेली होती. नाना रसानी भरलेल्या वाट्या, ठाई ठाई सुवासिक निर्मळ शीतल जल, सर्व सेवन केल्यावर सर्वांना समाधान होत होतं. वारा घालायला दिव्यांगना की ज्यांना पाहिल्यावर हातातले घास हातातच राहत होते. घासा घासाला श्रीरामांचं नाम स्मरत जेवण होत असल्यामुळं भोजनाचा भोगता रघुनाथच होता. वशिष्ठ, भरत, शत्रुघ्नांनी शुद्धाचमन केलं आणि प्रसन्न वदनानं सभा बसली. टिळे, माळा, गंधाक्षता आणि विडे भारद्वाजांनी सर्वांना देऊन श्रीरामभक्तांचं पूजन केलं. तिथं वनश्रींची अप्रतिम शोभा होती. त्यावरती भ्रमर जणू मधुर सामगायन करत होते. कोकिळा वेदांचे पूजन, पारवे वेदांत घुमत होते. उमापती तांडव नृत्य करतो त्याप्रमाणे मयूर नाचत होते. ब्रह्मज्ञानाच्या मुक्ती फलाशा सांडून शुक बोलत होते. पिंगळे संवाद करून सारिकांना संतोष होत होता. सूर्यापुढचा प्रकाश जसा लोप पावत नाही तसं रत्नदीप चहूकडे लखलखीत उजळले होते. प्रत्येकाला स्वतंत्र खोली, रत्नमंचक, सेवेला नारी अप्सरा होत्या. त्या भारद्वाजांच्या ध्यानामुळं आज आमचे आगमन झाले आहे. उद्या सकाळी आम्ही स्वर्गगमन होईल. इथे या सर्व श्रीरामभक्त असल्यामुळे त्यांना स्त्री लोभ नव्हता. प्रत्येकजण तिथं स्वर्गवास अनुभवत होता. अशी व्यवस्था भारद्वाजांनी सर्वांची केली होती. प्रत्यक्ष वाल्मिकी रामायणामध्ये स्वर्गभोगाचे सुंदर वर्णन खूप केलेलं आहे. भारद्वाजांनी ध्यानातून स्वर्ग निर्माण करून राव रंक सर्व समान मानून सर्वांचं पूजन केलं. भरत शत्रुघ्न सर्वांना आश्चर्य वाटून चकित झाले आणि बोलता बोलता रात्र सरली. सकाळ झाल्यावर भरतानं आता आम्हाला श्रीरामाला भेटण्यासाठी निघण्याची आज्ञा द्यावी म्हणून भारद्वाजांना वंदन केलं. अतिशय उल्हासानं प्रीतीनं आलिंगन देऊन चित्रकूट पर्वतावरती तुला श्रीराम नक्की भेटेल असं म्हणून पाठ थोपटली. वशिष्ठांना भारद्वाजांनी वंदन केलं. वशिष्ठ निगर्वापाशी सर्वसिद्धी प्राप्त होतात. तू अत्यंत निगर्वी असून तिन्ही लोकांमध्ये वंद्य आहेस असे भरद्वाजाला म्हणाले. भारद्वाजांचे भारद्वाजांचं अनुमोदन घेऊन सर्व ऋषी निघाले. रथामध्ये शिबिकामध्ये बसवून वाजत गाजत सैन्य यमुना पार झालं. पुढे चित्रकूट पर्वत पाहून सर्वांनी हर्षभराने जय जयकार केला. आता रघुनाथ भेटेल म्हणून हर्षानं नाचू लागले. भरत श्रीराम भेटीने हर्षाने सृष्टी ओसंडून जाईल. त्या सुखाचं वर्णन करताच येणार नाही. या ठिकाणी अयोध्याकांडातला भारद्वाज गमन भरत चित्रकूट पर्वत प्रवेश नावाचा 13व्या अध्याय संपूर्ण होतो. अयोध्याकांड अध्याय 14वा. चित्रकूट पर्वतावर श्रीराम सीता नित्यनेमाने वेदात सांगितल्याप्रमाणे अग्निहोत्र चालवत होते. श्रीरामाच्या सेवेसाठी लक्ष्मणानं छान चित्रशाळा तयार केली होती. अग्निहोत्रामध्ये खंड पडू नये म्हणून काष्ठे आणून अग्नीचं संरक्षण करत होता. नित्य सेवनासाठी फळे फुले स्वच्छ जळ आणून नित्यनेमाने रामसीतेचे चरणक्षालन भक्तिभावानं करत होता. अहोरात्र धनुष्यबाण हातात घेऊन त्यांचं रक्षणही करत होता. होमासाठी यज्ञासाठी हरणांची शिकार करी. नाथ लिहितात, श्रीरामाच्या होमासाठी हरणांचं जीवन धन्य झालं. ज्या वृक्षांची फळं खाई ते वृक्ष निमुक्त झाले. पायातळीच्या तृणांचा उद्धार झाला. पाषाण निर्मुक्त झाले. जलामध्ये स्नान केल्यानं जलचरांचा उद्धार झाला. ज्यांना ज्यांना श्रीरामाचं दर्शन घडलं ते ते सर्व उद्धरून गेले. श्रीरामाला पाहण्याचं भाग्य या सृष्टीला लाभलं. निर्लोभीपणानं श्रीरामकथा जो श्रवण अथवा पठण करील तो जडमूढ असला तरी पावन होऊन जाईल. ज्याच्या मुखी श्रीरामनाम आहे त्याचा जन्म धन्य आहे. भक्तिभावानं जो श्रीरामाला नित्य स्मरेल त्याचा श्रीराम उद्धार करील. श्रीरामांचा महिमा वर्णन करायला वेदांनाही मौन पडतं, तिथं मी काय दीन बोलणार. कथा पुढे सांगते. पौर्णिमा अमावस्या यावेळी याग केला जाई. त्यावेळी हरणाचे घास भक्षण करण्यासाठी रोज कावळे येत असत. त्यांना हकलण्याचं काम लक्ष्मण नसेल तर तेव्हा ते सीता काम करत असे. एक सुधन्व नावाचा गंधर्व कागवेश धारण करून कामासक्तीने सीतेजवळ आला. हकललं तरी जाईना. तिच्या अंगावरचा पदर पडून तिच्या कंचुकीशी चोच मारू लागला. तेव्हा आक्रंदून सीतेने रामाला हाक मारली. तेव्हा श्रीरामानं इशिका मंत्रानं मंतरलेली दर्भशिखा त्याच्या मागे सोडली. त्या गंधर्वानं तिन्ही लोकांमध्ये भ्रमण केलं तरी त्याचा पाठलाग सोडेना. श्रीरामाची इशिका पाहून जिथं इंद्र, वरुण, यम, अग्निदेवांनाही धाक पडतो काक घाबरून पाताळात गेला, तिथंही आश्रय मिळेना. तेव्हा त्यांनी नारदांचे पाय धरले आणि या इशिकेचे निवारण करा म्हणून विनंती केली. नारदांनी श्रीराम शरणागताला मारत नाहीत, तू त्यांना शरण जा म्हणून सांगितले. नारद वचन ऐकून काक परत आला आणि मनुष्यवचनानं बोलू लागला व इशिका धगधगीत पाहून जानकीला अत्यंत आश्चर्य वाटलं. काक म्हणाला, हे रघुनाथा, माझे अत्यंत अपराध आहेत. मरणाला भिवून मी पळत सुटलो. नारदाचं वचन ऐकून मी तुला शरण आलो आहे. मला मरणातून वाचव म्हणून लोटांगण घातलं आणि जानकीलाही नमस्कार करून कृपा करावी म्हणून प्रार्थना केली. हे जानकी, तू या चराचराची जननी आहेस. आम्ही तुझी अपत्ये पशुसमान आहोत. संग धरू नकोस. त्याचे बोलणे ऐकून जानकीला कळवळा आला आणि त्याचे प्राण वाचावेत म्हणून शरणागताला मारू नये हे तुझं ब्रीद आहे. सीतेचं मनोगत जाणून रघुनाथ काकाला म्हणाला, भिवू नकोस, पण एवढी इशिका एवढी अनावर आहे की त्याचा तुझ्या अंगावरती परिणाम होईल. उजव्या डोळ्यानं पाहून डाव्या डोळ्यानं सीतेचा अभिलाष केलास म्हणून इशिकेचा परिणाम डाव्या डोळ्यावर झाला. श्रीराम कृपेने एकच बुबुळ दोन्ही डोळ्यांना मिळालं आणि तो सर्व पाहू शकला. 10व्या दिवशी पिंडाला पाहून शिवण्याचे पापपुण्याचे देखणे पण काकाला मिळाले. आपल्याला मरणातून वाचवलं म्हणून काकाला आनंद झाला आणि इकडे श्रीरामाला भेटण्यासाठी भरत अत्यंत उत्सुक होता. त्याच्या भेटीनं जीवाशिवाला समाधान होणार आहे. ही कथा पुढील अध्यायामध्ये येईल. या ठिकाणी अयोध्याकांडातील काकनिग्रहो नावाचा 14वा अध्याय समाप्त झाला. 15वा अध्याय. चित्रकूट पर्वत पाहून भरताला अत्यंत हर्ष झाला. रघुनाथ आता भेटेल. सर्वच सैन्याच्या मनामध्ये अत्यंत अद्भुत असा उल्हास झाला. सर्वच सेना रथ, गज, घोड्यांसह शृंगारून गरजत सेना संभार घेऊन भरत चालला. भरत सेनेच्या नादानं गिरिकंदर दुमदुमून गेलं. सर्व पृथ्वी कंपायमान झाली. सर्व श्वापदे, जनावरे, व्याघ्र, सिंह घाबरून पळाले. वृक्ष समूळ उन्मळून पडले. पक्षी आपल्या घरट्यातून बाहेर उडाले. द्विजवरांचे शिष्य, तेथील रहिवासी भीतीने थरथर कापू लागले. श्रीरामाला वनवासामध्ये परचक्र आले आहे आणि सीता सुंदरीला पाहून तिला हिरावून नेतील. सैन्य दारुण दिसतं आहे. तुम्ही दोघं धनुष्यबाण घेऊन सज्ज राहा म्हणून सांगू लागले. श्रीरामाने लक्ष्मणाला कोणत्या राजाची सेना आली आहे ते राजचिन्ह पाहून मला सांग. येथील वनातील वाल्मिकींना भेटण्यासाठी आश्रमात येत आहेत का पारधी आहेत ते मला सांग. श्रीरामाला वंदन करून लक्ष्मण निघाला.
ध्वजावरील चिन्ह पाहून ही राघव सेनाच आहे. वनामध्ये रघुनाथाचा वध करण्यासाठी सेना घेऊन भरत येत आहे असं लक्ष्मणाला वाटलं. आमचा सख्खा बंधू असून कसा वैरानं पेटला आहे. पहिले डोळ्यामध्ये अश्रू आणून श्रीरामाविषयी प्रेम दाखवलं आणि अत्यंत अधम बंधू मारण्यासाठी वनामध्ये येत आहे. मी श्रीरामाचा अनन्य भक्त असून जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत रघुनाथाचे रक्षण करीनच करीन. <clears throat> भरत शत्रुघ्नाला अर्ध क्षणामध्ये मारून सर्व धरणी धडमुंडांकित करेन अशा सौमित्राच्या वाणीच्या गर्जनेने सर्व गिरिकंदर दुमदुमली. मेरू शिखर डळमळीत झाले. पृथ्वी भयाने थरथर कापू लागली. आधीच शेषाचा अवतार, त्यात श्रीरामाच्या विरहानं कोपून नेत्रातून जणू काही दुर्धर ज्वाळा निघू लागल्या. सन्मुख सौमित्राला पाहून सेना आणि सैनिक कासावीस झाले. जसं भरत शत्रुघ्न तसेच आपल्याला श्रीराम आणि लक्ष्मण आहेत. आता त्यांचे एकमेकामध्ये युद्ध म्हणजे भलतंच संकट उद्भवलं. रघुनाथाची भेट राहिलीच, पण मोठंच युद्ध उभं टाकलं. युद्ध करताना पाठ दाखवू नये, त्यापेक्षा शस्त्र खाली ठेवावीत आणि क्षात्रधर्म पाळावा. सौमित्राचा सिंहनाद ऐकून श्रीरामही युद्धाला तयार झाला आणि अत्यंत क्रोधानं चालू लागला. तो पुढे त्याला दशरथ सेना दिसली. आपलेच सैन्य आणि आपलेच प्रधान आहेत, तर तू त्यांच्याशी युद्ध का करतो आहेस म्हणून लक्ष्मणाला विचारलं. तेव्हा लक्ष्मण म्हणाला, सेना तयार करून भरत आपल्या दोघांना मारायला आलेला आहे, तेव्हा सर्वांचाही घात करेल असं म्हणून युद्ध कंदन करायला निघाला. तेव्हा श्रीरामांनी धावत जाऊन त्याला थांबवलं आणि जोपर्यंत ते बाण सोडत नाहीत, युद्ध करत नाहीत, तोपर्यंत आपण बाण चालवू नये. लक्ष्मणा, तुला काय झालं आहे? भरत आपलाच भाऊ आहे, सैन्य हे आपलंच आहे, कोणीच परकं नाही आहे. हे तुझ्या क्रोधामुळे आलेलं मूर्खपण आहे. भरत पूर्वीसुद्धा कधी आपल्या विरुद्ध बोललेला नाही आहे आणि आता तो वध कसा काय करेल असं स्वप्नात सुद्धा तू आणू नकोस. भरत माझा जीवप्राण आहे, त्याचा घात करू नकोस. सर्व सैन्य आपल्या अंकित आहे, तुझा क्रोध सोडून दे, शांत हो, माझं ऐक असं म्हणून भरत श्रीराम एका पिंडाचे एक प्राण आहेत, त्याचा घात केलास तर माझ्यावरही अनर्थ ओढवेल. जे जे भरताच्या विरुद्ध बोलशील ते ते माझ्या माथी लागेल. शिवाय दशरथानं पुत्रकामेष्टी यज्ञ केला तेव्हा एका पायसाचे चार भाग म्हणजे आपण चार बंधू आहोत, त्यातील एक पायस कैकईच्या घारीने नेला, तो अंजनीनं खाल्ला, त्याचा हनुमंत हा पुत्र आहे, हा पाचवा संपूर्ण पिंडाचा हनुमंत आपल्याला पुढे भेटेल आणि आपल्याला संपूर्ण सहाय्यकार्य होईल. श्रीरामाचं वचन ऐकून लक्ष्मणाला अत्यंत विस्मय वाटला. चौघा बंधूंचा एक प्राण आहे, युद्ध क्रोधाने आपण भरताचा घात करायला निघालो या अत्यंत मूर्खपणाच्या कृत्याने अत्यंत लज्जायमान झाला आणि धनुष्यबाण खाली ठेवून श्रीरामांचे चरण धरले आणि माझे अज्ञान दूर करून समाधान दिलं असं म्हणून श्रीरामांच्या पाठीशी अधोमुख उभा राहिला. श्रीरामांच्या वचनामुळं केवढा अनर्थ टळला आणि क्षात्रधर्माचं रक्षण झालं, स्वधर्माचं रक्षण झालं म्हणून सैन्यानं जय जयकार केला, स्तुती केली. भरत भेटायला आला म्हणून सीतेलाही खूप आनंद झाला. कदाचित आपण अयोध्येमध्ये परत जाऊ आणि रघुनाथ सुराज्य स्थापन करेल असा विचार तिच्या मनामध्ये आला. रघुनाथ आलेला पाहताच भरत सर्व सैन्याला मागे सारून रथावरून उतरून अनवाणी धावत भेटायला गेला. दुष्काळामध्ये सापडलेला जसं मिष्टान्न चकोराला तसं चंद्रकिरण माशाला, तसं जीवन म्हणजे पाणी, तसं भरताचं मन रघुनंदाला भेटण्यासाठी झालं. तसंच बाळ कुठं चुकलं, बराच वेळ पती दूर राहिला तर जशी मातेची पत्नीची तळमळ होते तसं भरताचं मन झालं होतं. जीवाबरोबर जसा प्राण तसा भरताबरोबर शत्रुघ्न, साखरेबरोबर जसं गोडपण, सुमनाबरोबर जसा सुवास, चंद्राबरोबर जशी प्रभा, तसं भरताबरोबर शत्रुघ्न रघुनंदनाला भेटण्यासाठी उदित मनानं उत्सुक होते. इथं थांबूया आपण. जय जय रघुवीर समर्थ.